मित्रांनो, नंदिनीसाठी आता उरले फक्त 7 दिवस. 7 दिवसात एक दिवस गेल्या, उरले फक्त 6 दिवस. या गोष्टीची आठवण करून द्यायला भास्कर काकांनी जीवाला फोन केला असतो. तो त्याला म्हणतो की 6 दिवसात तुझा आनंद निवास तुझ्या हातातून निघून जाईल. मात्र जीवा अगदी रिलॅक्सपणे त्याला म्हणतो, 6 दिवस पुष्कळ आहेत. या 6 दिवसात ना मी सगळं काही व्यवस्थित करेल आणि बघ तुझ्या हातात ना आनंद निवास परत मिळेल. हे ऐकल्यानंतर मात्र भास्कर काका प्रचंड चिडतो. तिकडे मात्र पार्थच्या रूममध्ये पार्थ त्याने काढलेल्या काव्याच्या चित्राशी बोलत असतो की मला तुमची खूप आठवण येते आणि प्लीज तुम्ही रूममध्ये परत या. आणि असं म्हटल्यानंतर लगेचच आपल्याला दिसतं की मानिनी काव्याचा हात धरून तिला गेस्ट रूममधून त्यांच्या बेडरूममध्ये वापस आणते आणि तिला बघताच काव्या आणि पार्थ दोघेही एकमेकांना बघून इतके खुश होतात मित्रांनो की आता काहीतरी मालिकेत चांगलं घडणार हे आपल्याला कळतं आहे. आता मला हे फक्त बघायचं आहे की जीवा ते आनंद निवास त्या भास्कर काकाच्या तावडीतून कसं सोडवते आणि कोणती युक्ती तो लावतो. तुम्हाला तेच बघायचं असेल ना, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, काय काय करू शकेल तो कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात.